डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा हिंदू धर्मातून बौद्ध धर्मामधला प्रवेश 1956 साली नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये झाला आणि 5 लाख लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला. आता काल केंद्र सरकारच्या एका आयोगाने असं जाहीर केलेलं आहे की बौद्ध धर्म हा हिंदू धर्म नाही, बौद्ध धर्म हा हिंदू धर्म नाही. आणि बाबासाहेबांचं तेच म्हणणं होतं की मी हिंदू धर्मातून बौद्ध धर्मात आल्यामुळे मी आता हिंदू नाही. परंतु स्वातंत्र्यानंतर बौद्ध हे हरिजनच आहेत असं गृहीत धरून केंद्राच्या आणि राज्याच्या सरकारांनी त्यांना मागासवर्गीय आयोगाने सुचवलेल्या सगळ्या सवलती नाकारल्या होत्या, कारण तुम्ही बौद्ध म्हणजे हरिजनच आहात. आत्ता त्या आयोगाने जाहीर केलेलं आहे की बौद्ध धर्म हा वेगळा धर्म आहे, हिंदूपासून वेगळा धर्म आहे. आणि हरिजन आणि बौद्ध धर्मामध्ये सुद्धा दोन प्रवाह आहेत. जे पारंपरिक पद्धतीने हिंदू धर्मावर निष्ठा ठेवून त्या चालीरीतीप्रमाणे वागणारा हरिजनांचा एक वर्ग आणि बाबासाहेबांच्या शिकवणीच्या नंतर वेगळी मंगलाष्टका, वेगळी प्रार्थना, वेगळे प्रतीक, वेगळी पूजा, वेगळे आचरण, वेगळी वेशभूषा याचा अंगीकार करणारा बौद्धांचा एक वर्ग आपल्या भारतामध्ये तयार झाला. या दोघांच्या मध्ये समतेच्या लढाईच्या बाबतीमध्ये कधीच एकोपा झालेला नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. राजकारणात तर झालाच नाही. म्हणजे आराध्य देवता एक बाबासाहेब, पण व्यवहारामध्ये मात्र भावकी हे वेगळे आहेत, हे अशा पद्धतीचे आहेत. अशा पद्धतीची आपल्या मनामध्ये कल्पना अनेक वर्ष रुजली होती. त्याच्यामुळे झालं काय, समाज जीवनामध्ये आणि राजकारणाच्या मध्ये दोन अशा पद्धतीचे वेगळे नेतृत्व करणारे प्रवाह तयार झाले. रामदास आठवले आणि प्रकाश आंबेडकर एकत्र काय येत नाही त्याचं मुख्य कारण हेच आहे. कोण खरा नेता पुढचा याची ती लढाई आहे, पण सामान्य माणसाच्या कल्याणासाठीची ती लढाई नाही हे लक्षात घ्या.
आणि त्यामुळे झालं काय, जसं भारत आणि पाकिस्तान फाळणी झाली आणि देश दुभंगला गेला, त्या पद्धतीने जातही आणि एक समूहही दुभंगला गेला आणि त्याच्यात फूट पडली आणि त्याचा फायदा ब्राह्मणी व्यवस्थेने फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवातीच्या काळापासूनच घेतलेली. आता फडणवीस महादे आमचे उपमुख्यमंत्री असं सतत सांगत आहेत की, आणि नरेंद्र मोदी साहेब सांगतात की नेहरूंनी देशाची फाळणी केली. पार्टिशन टू पाकिस्तान नावाचं पुस्तक जे आंबेडकरांनी लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी खुद्द स्वतः सांगितलेलं होतं की मुसलमानांना त्यांना वेगळं असं देऊन टाका. बाबासाहेबांचं हे मत होतं की वेगळे राहू द्या ते. सरदार पटेलांनी पहिल्यांदा मान्यता दिली की फाळणी करा. नेहरूंनी आणि गांधींनी नाही, गांधींनी आणि नेहरूंनी आणि मौलाना आझादने उपोषण केलं होतं फाळणी नको म्हणून. आणि इथं प्रचार काय करतात आता, यांनी फाळणी केली, यांनी फाळणी केली. म्हणजे आता बीजेपीला काँग्रेस आणि मुसलमान याचं नाव घेतल्याशिवाय मतच मिळत नाही. ही खरी नाही काय, विकासावर मतच मिळत नाही यांना. या पद्धतीचे मावला. आता अमेरिकेमध्ये निग्रो आणि गोरी माणसं, दक्षिण आफ्रिकेमध्ये निग्रो आणि गोरी माणसं लग्न करतात. एक बाई ते प्रयोग करायचं म्हणून एका निग्रो माणसावर लग्न केले की माझी पोरं कशी होतात की बघू. ही मानसिकता, प्रगत मानसिकता ही त्या अमेरिकेमध्ये, आफ्रिकेमध्ये तयार झाली. आपल्या देशात काय तयार झाली याचं कारण आपल्या व्यवस्थेतली जातीव्यवस्था जी आहे ती जातीव्यवस्था ब्राह्मणी विचारधारा ही मजबूत करत राहते, ती कधीही ढैल होऊ देत नाही. त्याच्यामुळे नेपाळमधल्या पहिल्या संमेलनामध्ये, धर्मसंमेलनामध्ये बाबासाहेबांनी घोषणा केली होती की मी बौद्ध धर्मात जाणार आहे. असं म्हटल्याबरोबर अनेकांनी त्यांना ऑफर दिली होती. शीख म्हणाले आमच्या धर्मात या, निजाम तर असं म्हणाला की तुला मिलिंद कॉलेजची जागा देतो आणि त्याच्यानंतर 12 लाख रुपये तुला देतो, तू आमच्या धर्मात ये. पण बाबासाहेब म्हणाले हैदराबाद मुक्ती लढ्याच्या काळाच्यामध्ये जेव्हा येडशीला त्यांचा मेळावा झाला होता, मकरंदपूरला एक सभा झाली होती, त्या सभेच्यामध्ये म्हणाले की दलितांनो काही केलं तरी हिंदू आपल्याला किती छळले तरी ते आपले भाईबंद आहेत, त्यांच्यासोबत उभं राहा, मुसलमानांच्या विरोधामध्ये तुम्ही जाऊ नका, माझं नाव खराब करू नका. म्हणजे ही अटॅचमेंट, ही भावनिक अशा पद्धतीची ही व्यवस्था बाबासाहेबांच्या मनामध्ये होती आणि म्हणून ते बौद्ध धर्म हा हिंदू धर्माशी जवळ असलेलाच, परंतु अधिक प्रगत असलेला, अधिक उदार असलेला, अधिक मानवी चेहरा असलेला धर्म आहे म्हणून त्यांनी तो स्वीकारलेला. नाही तर ख्रिश्चनामध्ये गेले असते ना ते.
पण ख्रिश्चनाचा विचार त्यांना मान्य नव्हता, सिखांचा विचार मान्य नव्हता, म्हणून ते बौद्ध धर्म स्वीकारतात. आज आपण जी या पद्धतीने विचारसभा घेतो त्याचं मुख्य कारण म्हणजे बाबासाहेबांचा 1956 सालचा बौद्ध धर्म स्वीकारणारा दिवस आहे तो. 56 नंतर फार दिवस ते जगले नाही, ते जगले असते तर अजून बाबासाहेबांच्या हातून फार मोठी कामगिरी झाली असती आणि प्रगतीचा वेग सुद्धा भारतातला सामाजिक अधिक प्रगत झाला असता. कदाचित बाबासाहेब याच्यानंतरच्या कालखंडाच्या मध्ये या रिपब्लिकन पक्षाच्या मदतीने शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा पक्ष त्यांनी स्थापन केला होता. नानासाहेब गोरेला, SM जोशीला त्यांनी याच्यामध्ये घ्यायचं ठरलं होतं आणि या सगळ्याला घेऊन एक नवी पर्यायी काँग्रेसला पर्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. ते दुर्दैवाने ते गेले आणि त्याच्यानंतर भारतीय राजकारणाच्या मध्ये या उजव्या शक्ती ज्या आहेत, धर्म, देव, हे या पद्धतीच्या शक्ती वाढत गेल्या. पुतळे उभा करून काय विकास होणार आहे का? 13,700 कोटी रुपये वाराणसीच्या डेव्हलपमेंटसाठी मोदींनी जाहीर केलेले. 13,700 कोटी रुपये एका शहराला, का वाराणसी त्याचा मतदारसंघ आहे, तिथं पायऱ्या बांधणे, तिथं मंदिर बांधणे, तिथं साधू संतांसाठी व्यवस्था करणे, त्यांना मोफत जेवण देणे, या सगळ्या गोष्टीच्यासाठी ते करतात. आणि भारतातल्या तमाम माणसांच्यासाठी किती आहे? 6,000 रुपये वर्षाला. मोबाईलचं बिल सुद्धा भरता येत नाही आपल्याला. म्हणजे ही व्यवस्था, वाटप, पैसा आपल्याकडे असेल तर कोणाला द्यायचा, ज्याच्या हातात नाहीये त्याला द्यायचा. म्हणून शाहू महाराजांना कोणीतरी असं विचारलं होतं की दुबळ्याचे आणि सशक्त बैलाचे शर्यत लावल्यानंतर सशक्त बैल शर्यत जिंकेल, दुबळा जिंकणार नाही, म्हणून मी रिझर्वेशन आणतो. रिझर्वेशन आणणारा पहिला शाहू महाराज का, याचं कारण ते आहे की मला या सगळ्या समाजाला याच्याबरोबर जाण्याची ताकद निर्माण करावी, बौद्धिक क्षमता निर्माण करावी, म्हणून मी रिझर्वेशन आणतो. आणि म्हणून त्यांनी कांबळे नावाच्या माणसाला हॉटेल काढून दिलं. आपल्या सोबत असलेले माणसं चहा पिण्या गेले तर शाहू महाराज स्वतः चहा पित होते आणि महाराज चहा पिल्यानंतर लाजा खाजा बाकीचे सगळे चहा पिऊ लागले. आपल्याकडचे पोलीस पाटील सुद्धा त्यांनी मागासवर्गीय जाती जमातीमधले निर्माण केले. पोलीस पाटील शाळा काढली त्यांनी, फुलेंनी. शाहू महाराजांच्या विचारामध्ये, फुलेच्या विचारामध्ये याच पद्धतीच्या, त्यामध्ये हा विचार जो आहे प्रगत विचार हा दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे. दिल्लीची व्यवस्था, उत्तर भारतातली व्यवस्था ही या पद्धतीची व्यवस्था आहे, तिला आता हे नकोच आहे. आणि ते जर थांबवायचं असेल तर आपल्याला बौद्ध धर्माने जी सूत्र सांगितली, 20 अशा पद्धतीचे आचारसूत्र सांगितलेले, कोणाला तर माहीत आहेत का आचारसूत्र 20 काय ते? काही नाही, वाचायचंच नाही आपल्याला, बघायचंच नाही आपल्याला, आणि त्याच्यावर अंमल तर करायचा प्रश्न कुठे आहे? मग माहीतच नाही तर अंमल कुठे आहे?
माहीत नाही, अंमल करायचं नाही आहे, दर्शनी फक्त देखाव्याच्यासाठी आपण या पद्धतीचा विचार करत राहतो. असं म्हणून तो विचार आता अलीकडच्या काळाच्या समजून घेऊन त्या पद्धतीची कृती आणि आचरण आपण या काळामध्ये नंतरच्या पिढीने केलं पाहिजे. आता त्या पोरीने भाषण केलं, चंद्रीची पहिली पोरगी शार्प आहे, विठ्ठलची पहिली पोरगी शार्प आहे, दुसऱ्या तिसऱ्या पोरीची भाषण ही मास्तरीने लिहून दिलेली भाषण आहेत. तिच्या शरीरात काही उतरलं नाही, पहिल्या पोरीच्या शरीरात उतरलेलं आहे. ताबडतोब दिसतंय ना आपल्याला की माणूस बोलताना कळतंय की खरा अंतर मनातून बोलतंय का उगाच शर्ट घालून बोलायला लागले. तर त्या भावना असल्या पाहिजेत. आता एवढी सगळी पब्लिक आपली आहे, त्याच्यातली एक महिला येत नाही, एक बाई येत नाही. बाबासाहेबबद्दल आपलं प्रेम किती आहे, काय आहे, कुठं राहिला असतात तुम्ही? बाबासाहेब झालेच नसते तर कुठं राहिला असतात? विचार करा. शिक्षण मिळालं असतं, रिझर्वेशन मिळालं असतं, नोकऱ्या मिळाल्या असत्या, काहीच मिळालं नसतं. आणि म्हणून बाबासाहेबांच्या मुळेच संपूर्ण या पद्धतीचा विचार, शिक्षणाची क्रांती, विचाराची क्रांती, परिवर्तन क्रांती, माणुसकीची क्रांती तयार झाली असल्यामुळे त्या माणसाचे म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशावरती आहेत. आणि म्हणून आता मी लहान असताना दोन खुटा होत्या गोईंच्या घराजवळ, होत्या की नाही? तुम्ही इकडे यायचं नाही, दोन खुट्याच्या अलीकडे यायचं नाही तुम्ही. इकडे दरवाजे सुद्धा नव्हते, खिडक्या सुद्धा नव्हत्या, ह्या रस्त्याला काहीच नव्हतं. तिथे गेल्यानंतर पहिलं घर गोईंचं लागायचं, दुसरं घर विठ्ठलचं लागायचं, या मारुतीचं घर लागायचं, की लिंबाचं झाड होतं. अगं बाई पाटलाचं पोरगा आला, अगं बाई पाटलाचं पोरगा आला म्हणून बायामध्ये जाऊन लपून जायचं. हीच होत्या त्यावेळेला. मग ही मानसिकता आज आहे का? बरोबरीने बसत नव्हते, बरोबरीने चहा पित नव्हते, डबल सीटचा मोटरसायकलवर प्रॉब्लेमच नव्हता, होतं का? आत्ता किती समता आली, किती व्यवस्था आली सांगा ना तुम्ही. आज एकत्र जेवतो, काही प्रयोग करून बघितले आम्ही इथं. तुमच्या लग्नात जेवण वाढवल्यानंतर काही लोक म्हणाले की हे ती वाढल्यानंतर आम्ही कशाला वाढव म्हणाले, तीच खोट घालून दिलं, आम्ही बाजूला बसतो. डायलिसिसने जे चालत होतं त्या लग्नामध्ये आम्ही सगळ्या पोरांना उभं करून आमच्या झोपीचा अरे वाडा रे, व्यवस्था करा रे, हे करा रे. नारळ फोडायला पहिल्यांदा मारुतीला आम्ही प्रेरणा दिली होती, बा तुम्ही नारळ फोडा, बाहेर कशाला नारळ फोडता, देव तुमचा सगळ्याचा देव, नारळ फोडा.
त्याच्यातलेच काही लोक असं म्हणतात, आहे आपण कशाला इथं पायरी खोडत आपण कशाला त्याचे हे करू, त्याच्यात ते मतभेद वाढत जात असतात. ते कोण आहेत आणि हे कोण आहेत, हा विचार कोणता आहे, तो विचार कोणता आहे, ही समजूत जर आपल्या मनामध्ये आली तर खऱ्या अर्थाने ना धर्मांतराचा जो आशय होता, उद्देश होता बाबासाहेबांचा, तो आपल्या लक्षात येईल. सममितीय समाज, समतलीय समाज, असा समाज देशात निर्माण झाला पाहिजे जो अमेरिकेत आहे. जातीयता वितळली गेली पाहिजे पोरीनो, जातीयता वितळली गेली पाहिजे. जातीयता घट्ट ठेवून बाबासाहेब, आता बाबासाहेबांनी घटना लिहिली आहे की नाही याच्यावरती आता फार मोठे वाद आहेत. अरुण शौरी नावाचा माणूस पुस्तक लिहितो याच्यावरती, बाबासाहेबांनी घटनाच लिहिली नाही म्हणजे नुसते कॉपीरायटर होते म्हणजे ते. ते कोण आहे? ते ब्राह्मण व्यवस्थेचं पिल्लू. महाराज बँकेने एकदा काय केलं, कॅलेंडरवरती बाबासाहेबांचा आणि गोळवलकरचा फोटो एका जागी लिहिला आणि सांगितलं गोळवलकर आणि बाबासाहेब एकच आहेत. गोळवलकर बाबासाहेब एक कसे राहू शकतात? फोटो छापला, लोकांच्या मध्ये फोटो गेला की अरे दोन्ही सारखेच आहेत असं आपली समज. ह्या सगळ्या डावपेचाच्या राजकारणाला आणि या सगळ्या गोष्टींना आपण नीट लक्षात घेऊन आपला अनुयायी कोण, उपासक कोण, विचाराचा प्रवाहाचा पांथिक कोण आहे हे घेऊन त्याच्याबरोबर मैत्री आणि विरोधकाबरोबर त्याच भाषेमध्ये उत्तर देण्याची आपली तयारी, या दोन गोष्टी जर या दोन्ही बाजूने आपण केल्या तर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा खऱ्या अर्थाने आपण धर्मांतराच्या संदर्भामधला मान्य केला असं होऊ शकतो. आणि धर्मांतरामुळे हे झालं हे आपल्या लक्षात. तेव्हा अधिक न बोलता वेळ झाली, उन्हाची वेळ झाली, दरवेळेला आम्ही बोलतो त्या पद्धतीने आपण समजावून सांगतो. जेवढं आपल्याला कळते, जेव्हा आपण वाचतो त्या पद्धतीने तुम्हाला कळलं पाहिजे, कारण तुम्ही वाचू शकत नाही, तुमच्या हातात पुस्तक येऊ शकत नाही, तुम्हाला वाचलं तरी कळत नाही, पण ते तुमच्यापर्यंत गेलं पाहिजे. याच्यासाठीच दरवेळेला या सगळ्या गोष्टी आपण विस्ताराने सांगत राहतो. म्हणून बाबासाहेबांना पुन्हा एकदा अभिवादन करून बाबासाहेबांचा अनुयायी मी का झालो येते आणि करणे हे एका वेगळ्या प्रसंगाने आपण सांगू शकतो. आणि म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि उपासक व्हा. आता जी प्रार्थना आहे, प्रार्थनामध्ये प्रथमांती, द्वितीयांती, तृतीयांती अशा पद्धतीने आपण जे म्हणतो ना, त्याच्या एकदा प्रार्थना म्हटल्यानंतर दुसऱ्यांदा द्वितीयांती, तृतीयांती असं म्हणत असताना त्याचे अर्थ काय काय पोरीनो, काय अर्थ आहे सांगा. तुम्ही भाषण केलं ना आता फाट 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 बारा लिहून दिलेले काही आपण सांगत.
का म्हणतात ख्रिश्चनती का म्हणतात, विद्यंती का म्हणतात, बसवंती का म्हणतात, त्याचे आशय आहेत, ते लक्षात घेतलं पाहिजे आणि ते समजून घेऊनच आचरण महत्त्वाचं राहतं. नाहीतर उद्या आपलं काय ते चालतं, कुत्रं पाण्यात जाते, फटफट फट केले की पाणी निघून जाते, अंगावर मोकळं होते, कुत्रं अजून पुन्हा अजून लोळायला तयार राहतात. असं माणूस मानवी स्वभाव आहे तो तसा होता, ते लक्षात घ्या आणि आचरण करा असं माझं म्हणणं आहे. घ्या आता कोणाला बोलायचं.